नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. एकदा का हिवाळा सुरू झाला की वर्षभराची ऊर्जा शरीरात साठवून ठेवण्यासाठी वेगवेगळे पौष्टिक पदार्थ सेवन करण्याचा आपला कल असतो. म्हणूनच आज आपण पाहतोय हिवाळ्यातील एक पौष्टिक रेसिपी. आज आपण पाहतोय अळीवाची खीर. करायला सोपी आणि पटकन तयार होणाऱ्या या खीरीला हिवाळ्यातील बासुंदी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. महिला, लहान मुलं यांच्यासाठी वरदान ठरणारी पौष्टिक, स्वादिष्ट, आरोग्यवर्धक अळीवाची खीर. पौष्टिक बहुगुणी अळीवाची खीर करण्यासाठी इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले दोन टेबलस्पून अळीव घ्यायचे. अळीवामध्ये पाणी घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे अळीव आपल्याला पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. हलीम, अळीव, चंद्रशोर, गार्डन क्रेस या नावाने देखील अळीव ओळखले जातात. हे पहा, आपले अळीव पूर्णपणे भिजलेत. पंधरा वीस मिनिटांमध्ये अळीव अगदी व्यवस्थित भिजतात आणि एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपली एक ग्लास भरून खीर तयार होते. अळीव भिजवण्यापूर्वी तो निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचाच आहे, परंतु एका ओल्या सुती कापडानं तो स्वच्छ पुसूनही घ्यायचा आहे. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घालायचं. साजूक तूप वितळलं म्हणजे गरम झालं की त्यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरून घेतलेले खजूर घालायचे आणि हे खजूर आपल्याला मंद आचेवर हे पहा अशा पद्धतीनं चमचेच्या साहाय्यानं हलवून घ्यायचे. खजूर गरम झाले की ते वितळतात आणि त्याची अशा पद्धतीनं बारीक पेस्ट तयार होते. खजुराच्या सेवनानं वाढत चाललेली कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि आपोआपच हृदयाचं आरोग्य सुधारतं. खजूर वितळून गोळा व्हायला लागले ना की यामध्ये आपल्याला पाव वाटी किसलेलं गाजर घालायचं आहे आणि मंद आचेवर हे खजूर आणि गाजर आपल्याला एकजीव होईपर्यंत परतत राहायचं आहे. गाजराचं सेवन केल्यानं पचनशक्ती सुधारते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, शिवाय वेट लॉस होऊन त्वचा चमकदार देखील होते. शिवाय किडनी स्टोन म्हणजे मूतखडा वाढू नये म्हणून गाजर प्रतिरोधक म्हणून काम करतं. आळीव तर बहुगुणी आहेतच, शिवाय अशा प्रकारे खजूर आणि गाजराचं अळीवाच्या खिरीमध्ये वापर केल्यानं अळीवाची खीर आणखीन पौष्टिक होते. गाजर आणि खजूर एकजीव झालेत. आता यामध्ये आपण उकळून थंड केलेलं अर्धा ग्लास दूध घालायचं आहे. आता हे तीनही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवर या मिश्रणाला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, आपल्या मिश्रणाला खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण भिजत घातलेले आळीव घालायचे आहेत. हे आळीव देखील आपल्याला या मिश्रणामध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं हलवत हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आळीवाच्या सेवनानं हृदय, केस, त्वचा यांचं आरोग्य तर सुधारतंच, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आळीवाचं सेवन केल्यानं आपलं पोट दीर्घकाळ भरलेलं राहतं आणि मग आपल्याला काही खावंसं वाटत नाही, आपोआपच वेट लॉस होतो.
हे पहा, आपले आळीव दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत आणि आपलं मिश्रणसुद्धा घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून वेलची सुंठ जायफळ पूड घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. वेलची सुंठ जायफळ पूड करताना आपल्याला जायफळाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कारण आपण गुळाचा वापर करणार आहोत. पाहताना तुम्ही आपलं मिश्रण कसं खळखळून उकळलं आहे आणि घट्ट देखील झालं आहे. शिवाय गाजर आणि खजुरानं त्याला रंग पण किती वेगळा आला आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. उकळी पूर्णपणे थांबली की दोन मिनटं थांबायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक चिरलेला काळा गूळ घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला उकळी पूर्णपणे जाऊ द्यायची आहे, दोन मिनटं थांबायचं आहे. जर आपण उकळीमध्ये गूळ घातला ना तर आपली खीर फुटेल, म्हणून आपल्याला उकळी पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे. म्हणजे आपण गुळाचा चहा कसा करतो तसंच. हे पहा, आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. म्हणजे आपली बहुगुणी पौष्टिक आरोग्यवर्धक आळीवाची खीर तयार झालेली आहे. गरमागरम वाफळलेली खीर आता आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया आणि ड्रायफ्रूट्सनं सजवूया. गोडाचं म्हणजे गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दोन टेबलस्पून आळीव, एक वाटी दूध, पाव वाटी किसलेला गूळ, दोन खजूर इतक्या प्रमाणामध्ये आपलं एक मोठा ग्लास भरून आळीवाची खीर तयार झाली आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी ही खीर अगदी उपयुक्त आहे. लहान मुलं आणि महिलांमध्ये आढळणाऱ्या ॲनिमियाच्या विकारांवर तर ही खीर अगदी वरदानच आहे. हे पहा, कोमट झाल्यानंतर ही खीर थोडीशी घट्ट देखील होते, म्हणून करतानाच ती थोडीशी पातळच ठेवायची, घट्ट करायची नाही. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये बहुगुणी आरोग्यवर्धक पौष्टिक आळीवाची खीर या पद्धतीनं एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.